अखिल भारतीय पातळीवरील नावाजलेल्या सर्व क्षेत्रातील संस्था नागपुरात याव्यात, इथल्या गुणवंतांना अशा संस्थांमधून संधी मिळावी यासाठी सुरुवातीपासूनच आमची आग्रही भूमिका राहिली आहे. याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी भक्कम साथ दिली. या प्रयत्नातून नागपूर इथं एम्स, भारतीय तंत्रज्ञान संस्थान, राष्ट्रीय विधी विद्यापीठ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटसारख्या संस्था इथं साकारल्या आल्या. यातील एक असलेल्या ट्रिपल आयटी अर्थात भारतीय तंत्रज्ञान संस्थेचं लोकार्पण हे सर्वांसाठी गौरवाचा क्षण असून मानवी संसाधनातही नागपूर सर्वोत्तम केंद्र म्हणून ओळखलं जाईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. बुटीबोरी जवळील वारंगा इथं सुमारे शंभर एकर परिसरात साकारलेल्या भारतीय तंत्रज्ञान संस्था व परिसराच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. माहिती तंत्रज्ञानातून आपल्या युवकांनी संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेतले आहे. ही प्रगती साध्य करताना नव्या पिढीनं आपल्या सांस्कृतिक मूल्यांची जपणूक करत नवीन संस्कारही रुजवून घेतले. स्पीड ऑफ डेटा व स्पीड ऑफ ट्रॅव्हल्सची अनुभूती प्रत्येक व्यक्ती घेत आहे. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी भारतात राष्ट्रीय महामार्गाचे जाळे भक्कमपणे उभारून त्याला गती दिल्याचे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून अलीकडच्या काही वर्षात भारतानं स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आज आपण संपूर्ण जगात पाचव्या क्रमांकावर असून येत्या चार वर्षात भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेला देश म्हणून गणला जाईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आपण भारताच्या प्रत्येक गावांना फोर जी व फाय जी तंत्रज्ञानाची अनुभूती दिली आहे. लवकरच सिक्स जी तंत्रज्ञान भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल, असे त्यांनी स्पष्ट केले. भविष्यातील विकासाच्या वाटा या माहिती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून भक्कम होणार आहेत, हे ओळखून आपली योग्य दिशेनं वाटचाल सुरू असल्याचं ते म्हणाले. नागपूर हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे सेंटर फॉर एक्सलन्स व्हावं यासाठी गुगल समवेत करार करून आपली वाटचाल सुरू असल्याचं ते म्हणाले. भारतात एकूण वीस ट्रिपल आयटी अर्थात भारतीय तंत्रज्ञान संस्था आहेत. काही वर्षांपूर्वी साकारण्याचा धोरणात्मक निर्णय सरकारनं घेतला होता. तेव्हाच ही संस्था नागपुरात साकारावी यासाठी मी आग्रह धरला. मात्र या संस्थांसाठी किमान शंभर एकर जागा उपलब्ध करून देण्याची अट केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांनी ठेवली. देवेंद्र फडणवीस तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांना नागपुरात येऊ घातलेल्या या संस्थेसाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा केली. त्यांनी युद्धपातळीवर प्रयत्न करून अत्यंत कमी कालावधीत ही जागा उपलब्ध करून दिल्यामुळे नागपुरात ही संस्था प्रत्यक्षात येऊ शकली, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं.